गप्पा विथ पप्पा.
आणि ह्यो सेनापती पुढे लागलो.
सैन्याच्या पुढे.
सैन्याच्या पुढे सेनापती, सैन्याच्या पुढे होय ना, पण बायकोन सांगलेल्यान पाठी राहू ना, पुढे जाऊ नको. आणि तू जी चेतकान उसाळी मारल्यान त्या लढाऊ घोड्यान,
हा.
तो ह्यांचा सैन्य होता तर दोन किलोमीटर पाठी आणि ह्याचो घोडो दोन किलोमीटर पुढे. जी हद्द होती सैन्याची त्यांच्या, त्या हद्दीवर त्यांचा सैन्य उभ्या होता रे. आणि युद्धात असताना टेहळणी करणारे बाहेरसून असतात त्यांचे, वरसून खैसून कोण येता काय येता, आता टेहळणी करीत ते टेहळणी करतो बघतोच ना, तर ह्यानी काय करूचा, घोडो जंगलातून पळणार मरे.
हम्म. हा,
आणि घोड्यान उडी मारल्यान का हो वरती झाडाक मिठी मारी, का घोड्याच्या वजनाबरोबर तो डेळो प्याचा ये का तो टाकून दे तिसरच, का परत पुढे घोडो गेलो, परत उडी घोड्यान मारल्यान का परत दुसऱ्या डामाक मिठी मारल्यान झाडाच्या डेळ्याक, तो प्याचा निलो, तो प्याचा निल्याबरोबर असो करी करी सर लढाईच्या मैदानाच्या जवळपास जायसर ह्यो रक्तबंबाळ झालो रे. आणि ते जे टेळणारे होते त्यांचे ना, लांबसून टेळणारे, त्यांनी जर बघल्यानी तर रुणालो तो योग येता, तो इतकी झाडा पेचीत येता, घोड्याच्या उडयेबरोबर डाम प्याचा मरे वरसून डेळो डामाचो कारकन आवाज ऐकल्यान त्या सैन्यान, आणि घोडो उधळत सुटलो आणि ते डेळे पेचीत जातात त्या सैन्यान बघल्यान समोरच्या, आणि जा सैन्य पळाला पाठी काय ह्यो एकटो येता पुढे तो असे डेळे पेचीत येता, त्याच्यामुळे पाटलो काय करीत येईल, पाटला सैन्य दोन किलोमीटर पाठी रावला आणि ह्यो हद्दी रक्त बंबाळ अगदी त्या लाख झाडाच्या डिळे पेचान पेचान ना खरडान खरडान रक्त बंबाळ झालो. कोण ह्यो हजार मारो. आणि बाबा गेलो, ता सैन्य पळाला. एका सांगलेला होता ना हद्दीर झेंडो रुपवायचो जा, आपले हद्दीवर झेंडो लावायचो. ह्यो गेलो आणि तो झेंडो कसो तरी एकदा घोड्यावयलो टाकल्यान घोडो सैन्य पळाल्यावर घोडो परा शिक शिकयल्ले घोडे ते युद्धाचे. सैन्य पळाल्यावर तो पुढे जाणार न्हू, तो हद्दी पर्यंत आपले तिसर झेंडो लायल्यान आणि परातलो जो थंयसून घोडो तो परत येता तर हे दोन किलोमीटर अंतरार या लढायचा सैन्य आणि ह्यो तडेसून झेंडो लावून इलो आणि बघतो तर रक्तबंबाळ मरे. रेवून यद्या राजाचा सैन्य एकट्यान मारला, किती होणार हे वार असत अंगार ह्याच्या, रक्तबंबाळ झालो तो त्या झाडाच्या डेळ्याक मिठी मारून मारून, आणि बांधलेलं असल्यामुळे खाली पडाक नाही मरे तो.
काय काहीतरी सुट्टा.
हो, खारडान गेलो उडियो मारून मारून घोड्यावरून. आणि बाबा झाला बघता राजा तर काय हो रक्तबंबाळ झालो. ताबडतोब राज्यवैद्याक बोलयल्यात आणि याची मलमपट्टी केल्यानी काय आणि हे काय व्यवस्थित केल्यानी. पोरग्यान बघल्यान तर पोरग्यानाला बरो मरणातून वाटावलं सुनाला ती बाबा मोठी हुशारी केलं, लंगडो घोडो सांगलं तो तो चेत क्रेकलं. पण आता झाला कसा, ह्यो पराक्रम मोठो केल्यान ना, सैन्य पळाला ना, युद्ध जिंकल्यान. कसा जिंकल्यान ह्याका महत्व ना, युद्ध जिंकल्यान काय आपल्या नावाक हजार मारो ह्याका तो शोभलो. राजा म्हणालो असो जर सेनापती आपल्याकडे असलो तर काय म्हणालो, सैनिकां पण सैनिकाची सुद्धा गरज नाही, सैन्य सगळा झोपला तरी चालत ना, पण ह्यो मात्र सेनापती शोभलो नलो माका. आता काय करतलो सेनापती, आता ह्या सेनापती केल्यान पण ह्याका घरदार काय नाही मरे. आजी याची तीन पिढ्याची खूप टिकूड भोवतारसून बांधलेली. आणि आता म्हणालो काय कर, तुझ्या आजी एक बोलव ना. ह्यो इलो बाबा तडेसून याका बरो केले नी, आणि ह्यो इलो आजी तुका म्हणालो राजान बोलायल्यान. म्हातारी भियाली मरे, हेनी काय केल्यान जाणा कोण का. आणि म्हातारी आपली भियत भियत काठी एक घेतल्या आणि जाता याच्याबरोबर. मी बाबा तुझ्या घोड्या बिड्याने येऊचही नाही म्हणाले. बरं त्या काय एकटो लावून देऊक नाही होतो म्हातारे गाडू, सैन्य होता नाही बरोबर. ता बघून म्हातारी शाप भियाली मरे, यांनी काहीतरी केल्यान म्हणून हे आता माका व्हरत थोडे फासार चढयता राजा जाना कोण माका. तर राजाच्या दरबारात म्हातारी पोचली आणि ते म्हातारेक राजा सांगता, नातू मत तुझो एक नंबर हा सेनापती पद त्याका दिल्ला त्या नातवाक तुझ्या, तेव्हा आता तू तडे रवायचा नाही, हई रवायचा. बाबा ना आली मी ही सरवान काय करू, माझी तीन पिढ्याची खोपटी आहे ना, मी हैसर किती काय करू येऊन. तर नाही म्हणालो माझ्या चेडवाबरोबर या तुझ्या नातवाचा लगीन करूचा माका.
का तेव्हा लगीन करूचा तर म्हातारी खुश झाली मरे. आता राजा चेडू देता म्हणजे ह्यांनी काहीतरी बरा केल्या ना. तर आता राजाच्या चेडवाबरोबर लगीन म्हातारेचा आणखी कोण नाही, ह्यो एकच नातू ह्यो पोटवर सगळा गेला मरान आणि ह्यो एकटोच रवलो हा ना. आता एकट्याक जर खंयतरी वाट गावली हा ना का तर लोक माझं भाग्यच उजाळला, मिया मुक्त झालाय बुतुरसून ना, मराक मोकळा झालाय म्हणाले मिया, ती मनात हुनता म्हातारी. तर झाला दिवस दिवस ठरलो, राजान सगळं लग्नाचे मंडप बिंडप घातल्यान, राजान याची लग्नाची तयारी बियारी केल्यान, राजान ह्याका पोर दिल्यान आपला काय, आणि ह्याका मोठो सेनापती करून टाकल्यान. हजार माऱ्याचो सेनापती झालो. तर माणसाचा जा प्रारब्ध हा तर माणसा खय टेकयत वरण तर सांगा घेवचा नाही. कारण एक मास्का मारणारो पोरगो जर सेनापती होता, माणसा मास्का मारणारो पोरगो जर सेनापती केलो त्या परमेश्वरान, तर एखादो चांगलो सुशिक्षित पोरगो त्याचा का नाही करूचो तो चांगला. तर जा प्रारब्ध असता माणसाक, ह्या प्रारब्ध भोगल्याशिवाय मुक्तता नाही. हेतून बोध बोध घेवचो ह्योच असा की प्रारब्ध माणसाचे कधी दिवस बदलीत ते सांग घेवचे नाही. ह्या हजार माऱ्याचो सेनापती करून टाकल्या. तर अशी ही होती हजार माऱ्याची गोष्ट. लोक काय म्हणायची, या तुकाराम महाराजांचं कुटुंब तर मोठे आहे, पण यांचं खाण्यापिण्याचं काय, रोज कीर्तन करतात, मग यांचं खाण्यापिण्याचं काय, कुठून येत? विठ्ठलाचं चांगलं नाव घेतलं नाही, त्याला काळ्याच म्हणायची ती. हा तिचा म्हणजे तिचा स्वभाव होता तो. त्यांच्या व्यवसायाप्रमाणे त्यांना शक आला की पाचामुखी परमेश्वर म्हणजे आम्ही चौघं आहोत म्हणून आमचं सक्सेस होत नाही की काय धंदा. तुकाराम महाराजांचं कसं होतं की जे आपणासी ठावे ते तुझ्या सांगावे, हा तुकाराम महाराजांचा पायंडा होता. ते कीर्तनात असताना ते चारही चोर येऊन कीर्तनात बसतात. तर म्हणाले ही आज नवीन माणसं दिसतात कीर्तनाला.